तर मी आज तुम्हाला सांगते की मी एक एक एक्झरसाईज किती वेळेस करते. तर हे होतं माझं वॉर्मअप सुरू, जे की मला बिलकुल येत नाही, पण मी माझं माझं ट्राय करते, मला जसं येईल तसं, कारण मी कोणाची बघून एक्झरसाईज नाही करत. मी अगोदरच इन्स्टावरती दोन चार व्हिडिओ सेव्ह करून ठेवलेले आहेत, तर ते मला आता पाठ झाले, ते एक वेळेस केली होती तर तर काही नाही, सात आठ एक्झरसाईजच आहेत, मी तेवढ्याच करते. तर ही आहे पहिली, म्हणजे नाही का पूर्ण हात साईडला घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे जे दिसतंय तुम्हाला त्या प्रकारे ती करायची. मला इथं नावही नाही माहिती आहे, कारण मी खूप प्रो लेवलची नाही आहे. मी आताच्या स्टार्ट केले दहा दिवसापूर्वी, त्याच्यामुळं मला मी मला पण मला आवडतात हे एक्झरसाईज, म्हणजे मला फरक वाटतो आहे एक्झरसाईजने, म्हणून मी करते. मी प्रॉपर डायटिंग वगैरे नाही करत आहे, सो एवढं जास्त काही डिफरन्स दिसा नाही ना. असंही दहा दिवसात काय दिसणार आहे, पण दिसायला पाहिजे. पण मी नाही करत प्रॉपर प्रॉपर म्हणजे मी डायटिंग करतच नाही, काय म्हणते डाईट घेतच नाही की एवढंच खायचं, म्हणजे फक्त जेवणाचं लेवल, जेवण जे जास्त जेवायचे का ते कमी केले, जास्त जे खात होते का ओव्हर इटिंग व्हायचे मला, तर ती कमी केली आहे मी आणि थोडं जेवते. तर एवढा जरी मला फरक झाला एक्झरसाईजने तरी परवडते, कारण न एक्झरसाईज करता एवढं पोट भरून खाण्यापेक्षा थोडी एक्झरसाईज करून थोडं कमी खाल्लेलं कधीही चांगलं. तर मला माझे म्हणजे मला माझं जे सुरू आहे ते आवडतं आहे, तो मी सुरू ठेवलं आहे आणि एक्झरसाईज तर मी रोज करणार आहे. तर इकडं बघू शकता, म्हणजे आहे त्याच्यापेक्षा तर जास्त नाही ना जाड व्हायचं आहे, तेवढी तर राहील ना, म्हणून स्टेबल का होईना, कमी नका का होईना, पण जास्त नाही व्हावं, कारण माझं काही माझं खूप लवकर वजन वाढतं. म्हणजे एक दोन दिवसही मी तीन दोन तीन टाईम पोट भरून जेवले का लगेच दोन किलो तर वाढलंच म्हणून समजा. खूप खूप फास्ट वेट गेन होतं माझं, खूप फास्ट. तर इकडे बघा, हे हाय नीज याचं नाव आहे वाटतं. तर वरी असा हात ठेवायचा आणि खालून पाय हाताला पूर्ण टेकवायचा आणि पाय नाहीच टेकला तर थोडा हात खाली घ्यायचा. तर अशा प्रकारे ही पण एक्झरसाईज करते. नंतर हे ना याने ना असं पोटाच्या तिथं खूप स्ट्रेच होतं, दिसायला खूप सोपी आहे पण पोटाच्या तिथे स्ट्रेच होतं पूर्ण, ती बॉडी पोटाच्या तिथली अशी मागं हे होते. तर ही पण मला खूप आणि खूप सिम्पल आहे आणि खूप इझी आहे आणि खूप मला आवडते, कारण जिथे जिथं बॉडी अशा स्ट्रेच होते ना किंवा बॉडीला ताण येतो ना, तर त्यांनी नक्कीच इफेक्ट होतो असं मला वाटतं, म्हणून. आणि सोपी पण आहे. तर इकडं माझं करायला सुरू होतं, शिव मला डिस्टर्ब करतो तरी मी त्याचे पप्पा त्याला थोडंफार बघतात पण जास्त नाहीत बघत. तर आता इकडं डान्स सुरू होता, कारण माझ्या एका मोबाईलमध्ये शूट सुरू होतं, एका मोबाईलमध्ये गाणे सुरू होते ऐकायला, म्हणजे थोडं कसं गाण्याने एनर्जी येते करायला, नाहीतर फक्त असं भूतासारखं एकटं करायचं म्हणल्यावर नाही येत, गाण्याने थोडं बरं वाटतं, छान वाटतं करायला. तर इकडं ही एक्झरसाईज मी प्रत्येक ना शंभर शंभर वेळेस करते. ह्याच्यातले आतापर्यंत तुम्हाला जेवढं दिसले का तर तेवढं शंभर वेळेस करते. त्याच्यानंतर मी ते स्क्वॅट का काय स्क्वॅट काहीतरी असते ते पण करते, मला ते एवढं येत नाही म्हणून मी त्याचा काही व्हिडिओ टाकत नाही, शूट करत नाही, मला जसले येतं मी तसलं करत असते. पण त्याच्यानंतर ते असं सरळ झोपून पाय थर्टी फाय डिग्री अँगलने वरती घ्यायचे, तर ते पण मी करते, पण तेही मला प्रॉपर येत नाही. म्हणजे सात दहा सेकंदमध्येच माझे पाय खाली पडतात, म्हणून मी तेही नाही दाखवत. जेव्हा मला प्रॉपर येईल तेव्हा नक्की दाखवेल. तर चला, टट्टा बाय, नक्की एक्झ.